इतक्या चांगल्या संधी आहे की आपल्या जवळ, म्हणजे आपण जे शिकतोय ते आपल्या जवळचं आहे, आपल्या परिसरातलं आहे, आपल्या जवळच्या एखाद्या कवीने लिहिलंय. ही भावना जी आहे ती विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जेव्हा रुजवली जाते त्यावेळेला ती अत्यंत मोलाची गोष्ट असते आणि त्यांना ते जवळचं वाटत राहतं. निश्चितच कणा कविता आपण शिकवल्यानंतर मुलांना कुसुमाग्रज पाहिलेलेच नसतात, पण आता मुलांना मात्र हे सर इथे इथे राहतात. असणारे सरांची कविता आहे त्यावेळेला ते सांगितलं जातं की असणारे सर इथे आहेत. मी जेव्हा एम एला पिंडपात हा कविता संग्रह शिकवते त्यावेळेला सुखदेव ढानके सरांना मी कित्येकदा म्हटलं की ढानके सर एकदा सीताबाईला या. पण बरेचदा असं होतं मुलांना सरांची पण प्रकृती एकदम व्यवस्थित नसते त्यामुळे, आणि माझ्याकडे सी एच बीला असल्यामुळे तेवढाच आवाक आहे की, पण असं आहे की असं वाटतं मुलांना पण तेवढीच आस्था असते. असं आपण लिहून मोकळं होतो असं नाही, पण मुलांना पण तितकंच छान वाटत असतं की नाही हे सर इथे लिहितात. विश्वकोशाची एखादी नोंद जेव्हा त्या लेखकावरती साहित्यिकांवरती येतं ना, तर त्यावेळेला ती नोंद त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये मुलं लिहितात आणि ती जी भावना आहे ना ती आपल्या परिसरातली आहे. बहिणाबाईंनी लिहिलेलं साहित्यही आपलं आहे असं मुलांना वाटतं, ग्रामीण भागातलं आहे, आपल्या परिसरातलं आहे. त्यामुळे तुम्ही जे लिहिताय ना ते मुलांपर्यंत, या पिढीपर्यंत इतक्या म्हणजे सात्विकतेनं पोहोचतंय आणि त्याचं खूप मोल मुलं करतात, त्यांना तितकंच छान वाटतं. म्हणजे एखाद्या, मी तर कळकळीची विनंतीच करते की तुम्हाला कधीतरी एखाद्या कॉलेजनी म्हटलं ना की या, तर निश्चितपणे जा, कारण माहिती आहे का त्या मुलांना खूप खूप ओढ असते, म्हणजे खरंच असं वाटतं. आणि तशी तरतूद जरी विद्यापीठाला किंवा कॉलेजचं जरी काम वेगळं असलं तरी पण ते तरतूद करत नाहीत किंवा ते यायचं जायचं वगैरे पण देत नाहीत, सन्मान करतात. पण त्या मुलांसाठी खरंच म्हणजे ती, आता मी एका कॉलेजला शिकवते म्हणून मला माहिती आहे आणि मोठ्या कॉलेज आहे ते, पण तरी यायची जायची तरतूद करत नाही कॉलेज. पण तुम्हाला जर बोलावलं ना तर त्या मुलांसाठी निष्पाप भावनेने जायला पाहिजे, कारण कविता पोहोचतात, ती मतं पोहोचतात, त्या भावना पोहोचतात. दासू वैद्यांचा कविता संग्रह आहे माझ्याकडे तत्पूर्वी म्हणून, तो शिकवायला आहे. तर औरंगाबादवरून सर इथे येणं शक्य नव्हतं. मग मी आतिश सरांकडे नंबर होता आणि सरांना म्हटलं ऑनलाईन तुम्ही बोलता का, तर सरांनी एक तासाचं व्याख्यान घेतलं होतं आणि त्यावेळेला म्हणजे आमचे प्राचार्य सकट सगळे त्या कार्यक्रमाला हजर राहिले होते. म्हणजे.